नमस्कार. रविराज आणि अर्जुन सायलीच्या नकळत बाहेर पडलेले असतात. रविराज स्वतः अर्जुनला न्यायला घरी आलेले असतात. अर्जुन जेव्हा बाहेर येतो तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, बस झालं, आत्ता मात्र या दोघांना सोडायचं नाही. तेव्हा लगेच महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता हे सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची अर्जुन, तू माझ्या मुलीला जेलमध्ये पाठवलंयस. तू फक्त बाहेर पडायची वाट बघत होतो, पण तू मात्र आता माझ्या जाळ्यात सापडलाय. आता तुझी कशी वाट लावतो ना ती बघ. नाही ना तुला दिवसा तारे दाखवले तर नावाचा महिपत नाही मी. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन रविराज सरांना म्हणत असतो, सिनियर, सायलीला फसवून मी बाहेर आलोय. खरं तर सायलीला जेव्हा कळेल तेव्हा सायली खूपच हादरेल. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, फक्त 2 मिनिटाचं काम आहे, ते 2 मिनिटाचं काम करूया आणि घरी येऊया. तेव्हा मात्र अर्जुन खूपच घाबरलेला असतो. तर इकडे सायली अर्जुनला शोधत असते. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, सायली अर्जुन कुठे आहे? तेव्हा लगेच सायली म्हणते, अर्जुन सर कुठे आहेत मलाच नाही माहिती, ते माझ्या नकळत घराबाहेर पडले बहुतेक. आता काय करू मी, मलाच कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पूर्णाजी बोलते, अगं तुझं लक्ष कुठे होतं, तुझ्या पदराला त्याचा हात बांधून ठेवला होतास ना. तेव्हा लगेच सायली बोलते, हो पूर्णाजी, मी तर माझ्या पदराला त्यांचा हात बांधून ठेवला होता, तरीसुद्धा ते माझ्या नकळत निघून गेले. मला तर कळतच नाही ते कुठे गेले ते. अर्जुन सरांना किती वेळा मी सांगितलंय असं वागत जाऊ नका, पण ते मात्र माझं काहीच ऐकत नाही. प्रत्येक वेळेला ते स्वतःचं तेच खरं करतात. आता काय करायचं? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, पण सायली तू तर लक्ष ठेवायला पाहिजे होतंस. तेव्हा लगेच सायली बोलते, आई मी तर लक्ष ठेवूनच होते, पण रविराज काका आले होते आणि रविराज काका आणि अर्जुन सर बोलत होते. मला वाटलं आता रविराज काका अर्जुन सरांशी बोलतायत म्हटल्यावरती रविराज काका तरी अर्जुन सरांना बाहेर पडू देणार नाही, पण रविराज काका आणि अर्जुन सर दोघेही गायब आहेत. हे ऐकताच प्रतापराव बोलतात, म्हणजे रविराजलाच फोन करायला पाहिजे. आणि लगेच प्रतापराव रविराजना फोन करतात. तेव्हा लगेच रविराज फोन उचलतात आणि प्रतापरावांना बोलतात, प्रताप अरे घाबरू नकोस, अर्जुन माझ्यासोबतच आहे आणि किती दिवस तुम्ही त्याला घर कोंबड्यासारखं ठेवणार आहात? अरे अशानी कोणत्या गोष्टी साध्य होणार नाहीत. तू एकच गोष्ट लक्षात ठेव प्रताप, काही काळजी करायची गरज नाही. आणि तसंही तो महिपत काय करणार आहे मलासुद्धा बघायचंच आहे. तेव्हा मात्र प्रताप बोलतात, रविराज अरे पण हे सर्व करायची गरज काय होती? अरे तुला माहिती आहे का या सर्व गोष्टींचा काय परिणाम होऊ शकतो ते? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, म्हणजे म्हणजे काय म्हणणं तरी काय आहे तुझं?
तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, रविराज अरे तुला माहिती आहे का, त्या महिपतने चिठ्ठी पाठवली होती आणि त्या चिठ्ठीत स्पष्टपणे लिहिलं होतं की आता तुझा जीव घेणार, तू कशाला नेलंस बाहेर, जर का माझ्या मुलाला काही झालं तर? तेव्हा मात्र रविराज बोलतात, प्रताप नको काळजी करूस, मी स्वतः अर्जुनला सुखरूप घरी घेऊन येईन. तेव्हा मात्र सायली प्रतापरावांच्या हातातून फोन ओढून घेते आणि म्हणते, ते काही नाही रविराज काका, तुम्ही कुठे आहात ते मला सांगा. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अगं समोरच्याच चौकात आहोत आम्ही. तेव्हा सायली बोलते ठीक आहे आणि सायली फोन ठेवते आणि सायली सरळ घराबाहेर पडते. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, सायली थांब थांब, मी सुद्धा आलो. आणि प्रतापराव सायलीच्या पाठीपाठी जातात. तेव्हा मात्र सायली म्हणत असते, बाबा नका येऊ तुम्ही. तेव्हा प्रतापराव बोलतात, नाही मी तर येणारच. आणि प्रतापराव सायलीच्या पाठीपाठी गेलेले असतात. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रतापराव खूपच चिडलेले असतात. ते म्हणत असतात, काय गरज होती रविराजला हे सर्व करायची. इकडे चौकामध्ये रविराज सर आणि अर्जुन उभे असतात. त्याच वेळेला आजूबाजूला गुंड असतात आणि त्या गुंडांनी अर्जुन आणि रविराज सरांना घेरलेलं असतं. रविराज सरांचं लक्ष त्या गुंडांवरती जातं आणि त्यावेळेला अर्जुनला ते म्हणतात, अर्जुन चल गाडीत बस, लवकर आपल्याला निघायचं आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय झालं? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मी सांगितलं ना तेवढं कर, पटकन गाडीत बस, आपलं काम आहे ना, एक फाईल दाखव ना मला गाडीतून काढून. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, काय झालंय काय? तेव्हा रविराज त्याला गाडीत बसवतात आणि तिथून पळतच असतात. तेवढ्यात मात्र ते गुंड येऊन गाडीच्या काचा फोडून काढतात. तेवढ्यात तिथे सायली आणि प्रतापराव आलेले असतात. सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने ओरडतो, सायली, मिसेस सायली, मला इथे यायची गरज काय होती, तुम्ही जा बघू घरात. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर मी तुम्हाला सांगत होते ना, तुम्ही कशाला घराबाहेर पडलात? अर्जुन सर तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही घरात जा. तेव्हा मात्र सायली बोलते, मी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे. तेवढ्यात मात्र त्या गुंडांनी अर्जुनवरती हल्ला करायची सुरुवात केलेली असते आणि त्यातील एका गुंडानी सुरा काढलेला असतो. तेव्हा मात्र अर्जुन खूपच घाबरलेला असतो. सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर. तेवढ्यात मात्र तो सुरा अर्जुनच्या पोटात खुपसला जाणार. तेवढ्यात सायलीमध्ये येते आणि सायलीच्या पोटात तो सुरा खुपसला जातो. सायली बेशुद्ध पडते. ते गुंड स्वतःला खूपच स्मार्ट समजत असतात, पण त्यांनी मात्र घोळ घातलेला असतो हे त्यांच्या लक्षात येताच ते तिथनं पळणार. तेवढ्यात रविराज आणि अर्जुन त्यांना तुडवतात आणि चक्क त्यांना पोलिसांच्या ताब्यात देतात. अर्जुन मात्र सायलीची अवस्था बघून खूपच अस्वस्थ असतो. तेव्हा रविराज म्हणतात, अर्जुन अर्जुन असं करू नकोस, पटकन हॉस्पिटलमध्ये चल. आणि अर्जुन सायलीला उचलून घेतो आणि हॉस्पिटलमध्ये नेत असतो.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रतापरावसुद्धा खूप घाबरतात. पूर्णाजीचा फोन आलेला असतो. कल्पना बोलत असते. कल्पना म्हणत असते, अहो कुठे आहात तुम्ही, अजून कसे आला नाहीत, अहो बोला ना काहीतरी. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रतापराव बोलतात, सायलीचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, गुंडांनी सायलीच्या पोटात चाकू खुपसलाय. हे ऐकताच कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते. कल्पना मोठ्यानी बोलते, काय बोलताय तुम्ही, अहो कळतंय का तुम्हाला? म्हणजे हे सर्व त्या माणसाचंच काम आहे. मी तर आता त्याला सोडणार नाही, त्याला त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रतापराव बोलतात, कल्पना कल्पना शांत हो, हायपर होऊ नकोस कल्पना. कल्पना तू जर का शांत झालीस तर बरं होईल आणि मला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नाही कल्पना. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. कल्पना मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर अजिबात बोलायचं नाही म्हणजे नाही. सायलीची तब्येत कशी आहे सांगा. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, सायली खूपच क्रिटिकल आहे, डॉक्टरांनी सांगितलेले आहेत येते 72 तास तिच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्या 72 तासात जर का ती शुद्धीवर आली तर ठीक, नाहीतर पेशंट कोमात जाण्याची शक्यता जास्त आहे. हे ऐकताच पूर्णाजी बोलते, देवा अरे काय परीक्षा घेतोयस तू आमची, अरे काय चुकलं माझ्या नातवाचं, ज्याने गुन्हा केला त्यालाच तर शिक्षा केली ना, सत्याच्याच बाजूने केस लढला ना, पण त्याच्यावरती मात्र संकटावर संकट येत आहेत. का देवा, का तू असं वागतोयस, नीट वाग ना जरा. तेव्हा मात्र कल्पना बोलते, पूर्णाई जाऊ देत, आपल्याला हॉस्पिटलमध्ये पोचायला पाहिजे, कारण अर्जुन खूपच काळजीत असेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सायली शुद्धीवर येईल का आणि अर्जुन महिपतला धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.